नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, सविकिरण रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. सविकिरण रेसिपी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे एकाच पिठापासून तयार झालेले 3 पदार्थ. मी ते 3 रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. यात स्मायली आणि दुसरं म्हणजे आपला पराठा आणि तिसरी मी रेसिपी घेऊन आलेली आहे ती पुरीची. या 3 रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग यासाठी लागणारे साहित्य बघूया. यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा वाटी साबुदाणा, अर्धा वाटी भगर, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि जिरे. प्रथम आपण पॅन घेऊन त्यामध्ये साबुदाणा हा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. साबुदाणा आपल्याला हा कच्चाच लागणार आहे. या ठिकाणी हा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. साबुदाण्याचा रंग बदलू द्यायचा नाही आहे. फक्त थोडा फुलला की आपण आपला साबुदाणा हा भाजला गेला आहे असं समजायचे. आता याचमध्ये आपण भगर टाकून घेणार आहोत. भगर याकरता मी नंतर टाकली, आधी टाकली तर ती जळून जाऊ शकते. भगर भाजायला आपल्याला कमी वेळ लागतो. आता इथे आपली भगर ही व्यवस्थित भाजल्या गेली आहे. आता यामध्ये आपण जिरे टाकून घेऊया. आता जिरे टाकून आपण हे व्यवस्थित भाजून घेऊया. भाजल्या गेलेले आहे छान. आता आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. छान याची पावडर करून घेणार आहोत बारीक. आपले हे साबुदाणा आणि भगरीचे पीठ हे तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान हे पीठ तयार झालेलं आहे ते. इथे आपले 1 वाटी पीठ हे तयार झालेले आहे. आता या ठिकाणी आपण हिरव्या मिरच्या, कोथिंबीर याचं आपण वाटण करून घेणार आहोत. यासाठी आपल्याला ते पीठ, मीठ आणि हिरव्या मिरचीचं वाटण घेणार आहोत. इथे मी उकडलेले 4 बटाटे घेतलेले आहे. याचे मी बारीक पीस करून घेणार आहे. इथे आपले बटाटे किसून झालेले आहेत. यामध्ये आपण जे 1 वाटी पीठ मी तयार करून घेतलं आहे ते टाकणार आहे. आता आपण इथे मीठ टाकून घेणार आहोत. अर्धा चमचा मी इथे मिठाचा वापर केलेला आहे. इथे आपण हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घेणार आहोत. 1 चमचा टाकून घेणार आहोत इथे. आता आपण हे व्यवस्थित हाताने मिक्स करून घेणार आहोत. हे एकजीव करून घ्यायचे आहे पीठ, जेणेकरून ते छान मिक्स होईल. आता आपण इथे पीठ मळण्यासाठी गोळा तयार करून घेण्यासाठी पाण्याचा वापर करणार आहोत.
साबुदाणा असल्यामुळे थोडं पाणी जास्तच लागते. आता इथे आपण छान पीठ मळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे मी माझं पीठ मळून झालेलं आहे. हे मी 10 मिनिटांसाठी रेस्ट करण्यासाठी ठेवते. आता आपले 10 मिनिटं झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान हे पीठ तयार झाले आहे. आता आपण याचा एक गोळा तयार करून घेणार आहोत. आता आपण अगोदर स्माइली तयार करून घेणार आहोत. स्माइलीसाठी मी छोटा गोळा घेतला आहे, तो थोडासा हातावर आपण थापून घ्यायचा आहे छान. आता इथे आपल्याला मी कटर घेतला आहे, तुम्ही झाकण पण घेऊ शकता छोटं एखाद्या डब्याचं किंवा. आता मी इथे स्ट्रॉने त्याचे आईस बनवून घेते आहे आणि इथे स्पूनचा वापर करून मी स्माइलीचा फेस तयार करून घेते आहे. हे आपले स्माइली आपण अशा बाकीच्याही करून घेणार आहोत. आता आपण स्माइली तळून घेऊया. त्यासाठी आपण पॅनमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. छोटासा तुकडा टाकून घेणार आहे की आपले तेल गरम झाले आहे नाही की ते आपण चेक करून घेऊ. छान वरती आलेलं आहे, त्यामुळे आपले तेल छान गरम झालेले आहे. आता आपण स्माइली तळून घेणार आहोत. छान अशा खरपूस स्माइली तयार होतात आणि चवीलाही खूप छान टेस्ट येते. तुम्ही नक्की करून बघा. आता आपल्या स्माइली इथे तळल्या गेल्या आहेत. आता मी हे काढून घेते प्लेटमध्ये. असेच बाकीच्याही स्माइली आपण तळून घेणार आहोत. छान सोनेरी रंगापर्यंत आपण त्या छान तळून घेणार आहोत. आपल्या याही स्माइली छान तयार झालेल्या आहेत. आपण या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान स्माइली फेस तयार झाले आहेत ते. आता आपण ह्याच पिठापासून पुढची रेसिपी पाहणार आहोत, पुरी. इथे आपण पोळपाटला तेल लावून घेतले आहे. आपलं पीठ चिटकू नये म्हणून आपण इथे आता पुरीचा आकार आता करणार आहोत. त्यासाठी आपण झाकणाचा वापर केला आहे. इथे साबुदाण्याचे पीठ वापरल्यामुळे थोडे तडे जातात, त्यामुळे आपण इथे आकार देण्यासाठी झाकणाचा वापर करतो आहे. आता मी पुरी तळून घेते आहे. तुम्ही बघू शकता किती छान ही पुरी फुगलेली आहे. ते खूपच छान ही पुरी तयार होते आणि चवीलाही खूप छान लागते. तुम्ही ही उपवासासाठी नक्की करून बघा. जशी दिसते तशीच खूप सॉफ्ट ही तयार होते. ही खायलाही खूप छान लागते. तुम्ही बघू शकता. आता आपण या ठिकाणी पुढची रेसिपी करणार आहोत, पराठा. आता पराठ्यासाठी आपण तुम्ही बघू शकता थोडा जाडसरच राहू द्यायचा आहे. व्यवस्थित छान तेल लावून लाटून घ्यायचं आहे. तुम्ही पीठ पण वापरू शकता जे आपण दळलेलं असतं आहे ते. आता तुम्ही तेलाचा वापर करते आहे. आपला आता पराठा तयार आहे. मी इथे एक डिश घेऊन तिने आकार देऊन घेतला आहे. आपला छान पराठाही तयार झालेला आहे. आता आपण हा पॅनवरती भाजून घेऊया. आधी मी तेल टाकते आहे पॅनवरती. तर छान दोघं साईडने आपण छान सोनेरी रंगावर भाजून घेऊया. आपला हा पराठाही खूप सुंदर तयार होतो. वरून थोडंसं तेल लावून घेऊया. दोघं साईडने आपल्याला छान तो भाजून घ्यायचा आहे. इथे मी छान दोघं साईडने तेल लावून भाजून घेते आहे. तुम्हाला तेलकट नसेल चालत तर आपण पराठाही करू शकता. खूप छान असा पराठा तयार होतो. तुम्हाला मी इथे पाहिली किती छान ह्या तयार झालेल्या आहेत त्या, आणि पराठाही खूपच सॉफ्ट तयार होतो. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल तर savi-kiran recipe चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.